पावसाच्या सरींसोबत जेव्हा निसर्ग नटतो आणि मन श्रद्धेनं भरतं, तेव्हा सुरू होतो श्रावण. हा केवळ महिना नाही, तर एक अनुभूती आहे, भक्तीची, सात्विकतेची आणि नवसृजनाची. श्रावण महिना म्हणजे भक्ती, निसर्ग सौंदर्य आणि उत्सवांची सनसनाट. वर्षा ऋतूला सुरुवात करणारा आणि सृष्टीला आनंदाने फुलवणारा महिना म्हणजे श्रावण. या महिन्याला हिंदू वर्षात विशेष पवित्र मानले जाते. chaturmas ची सुरुवात होते आणि व्रते, उपवासांचा प्रारंभ. यामध्ये प्रत्येक दिवस खास. सोमवारी शिवपूजा आणि उपवास, मंगळवारी mangalagauri vrat, बुधवारी बुधदेव, गुरुवारी बृहस्पती पूजन, शुक्रवारी लक्ष्मी व जरा जीवतेचे व्रत आणि शनिवारी शनी व मारुतीची आराधना. या महिन्यात nagpanchami, rakshabandhan, वरलक्ष्मी व्रत, gokulashtami सारखे अनेक सण आपल्याला आनंदात भर घालतात. श्रावण म्हणजे संयम, भक्ती आणि सात्विक जीवनशैलीचा महिमा. तुम्हीही या पावन महिन्यात एक तरी व्रत पाळा, एक तरी संकल्प करा आणि जोडा स्वतःला या आध्यात्मिक प्रवासाशी. गुरुचरित्र, साईचरित्र, गजानन विजय यांसारख्या ग्रंथाचे पठण, tulsi pooja हे सर्व श्रद्धेने करा. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.